व्हीपी शैक्षणिक संकुलामधील एस पी पॉलिटेक्निक आणि व्ही के पाटील इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये अभियंता दिन आणि नूतन विद्यार्थी स्वागत समारंभ सोहळा साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी धनेश्वरी शिक्षण समूहाचे अध्यक्ष डॉक्टर प्रतापसिंह पाटील हे होते, तर व्यासपीठावर नगरसेवक अक्षय ढोबळे, स्टँडर्ड उद्योग समूहाचे अध्यक्ष पृथ्वीराज गायकवाड, सुकर्मा कॅपिटलचे आशिष पवार, निखिल पाटील, अक्षय घोडके, एस बी एन फार्मसी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर सूरज ननवरे हे उपस्थित होते. यावेळी डॉक्टर प्रतापसिंह पाटील म्हणाले की भारताला जगामध्ये वेगळा ठसा उमटवायचा असल्यास आपल्या देशामध्ये चांगले अभियंते तयार होणे गरजेचं आहे. आपला देश जगामधील सर्वात तरुण देश आहे, त्यामुळे सर्व जग भारताकडे आशेने बघत आहे. तसेच देश औद्योगिक क्रांतीकडे जाताना त्या देशामधील अभियंते हे देश पुढे घेऊन जात असतात. त्यामुळे आजच्या या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या काळामध्ये सर्व होणाऱ्या भावी अभियंत्यांनी मेहनत घेऊन चांगला अभ्यास करून पुढे जाणे गरजेचं आहे. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार देखील सर्व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच नूतन विद्यार्थ्यांना पेन आणि गुलाब देऊन त्यांचे महाविद्यालयामध्ये स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे आभार महाविद्यालयाचे प्राचार्य अमर कवडे यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सय्यद sir, Gavhane sir, Sakhare madam, Kamble madam, Mali madam यांनी प्रयत्न केले. यावेळी महाविद्यालयामधील सर्व विभाग प्रमुख शिक्षक उपस्थित होते.
गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.